हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आईंच्या तोंडाला चव नाही म्हणून आई काय करते ते, काय बनवताय आई तुम्ही?
काय शेवायचं भात करते.
छान असा शेवायचा भात आई बनवतात ते. त्यांना भात आवडत नाही. माझं म्हणणं होतं मसाला भात बनवायचा, त्याच्याबरोबर लोणचं, पापड, का ते आता नसतं.
हम्म.
तर पावसाळ्याच्या दिवसात मसाला भात, लोणचं, पापड खायला लय भारी वाटतं, लय मजा पण येते. आणि हे आमचं चाललंय लोणचं हलवायचं काम. तर ही बकेट म्हणजे ही लोणच्यासाठीच खास करून घेतलेलं बकेट आहे तर लोणचं घालायला. आणि ती आता ही दोन्ही वेगवेगळी शिफ्टिंग चालू आहे, ह्यातलं ह्यात हलवायचं. रोज हलवा लागतं मुरसर. मग एकदा मुरलं ना मग नाही टेन्शन, मग व्यवस्थित. तर बघा कसं मस्त असं लोणचं झालंय. आता ही पाणी ह्याला सुटलंय छान असं, की पाणी ह्यात मुरणार लोणच्यात आणि मग लोणचं चवदार टेस्टी असं लागणार खायला आपल्याला, आंबट. तर चला, कुणा कुणाला घ्यायचंय टाका ऑर्डर. इकडं पण भरणीत ठेवलं होतं, पण ती असं उलटं करून ठेवलंय. आईंचं डोकं आहे. मी म्हणलं होतं की मी ह्याच्यात काढते, कशात, प्लास्टिकच्या असल्या गमेल्यामध्ये. आई म्हणल्या नको काढू.
हे वा.
चला तर झालं, ह्यात थोडं निमं टाकलं आणि ह्यात निमं टाकलं. आता हे छान असं मुरल दोन्ही समान असं पाणी मस्तपैकी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि मस्त असं छान आईंच्या हातचं लोणचं. मी काय सगळं सामान फक्त मदत करू लागितली आहे. अजून तरी हे बनल्यानंतर ना अजून छान दिसतं. अजून बनलं नाही, ते कच्चंच आहे, कारण की आम्ही काल परवा दिवशीच केलंय ना त्याच्यामुळे. चला तर मस्त अशी मस्त असं लोणचं घेण्यासाठी फोन करा. आणि फोनवरनं तुम्ही सगळी कसं मी पण सगळं तुम्हाला फोनवर माहिती देऊ शकते की लोणचं कसं बनवलंय, काय बनवलंय, त्याची प्राईस काय. आणि अशी नुसतं प्राईस सांगितली की तुम्ही विचार म्हणजे विचारणार नाही कसं बनवलंय काय, त्याच्यामुळं प्राईज ऑनलाईन सांगत नाहीये. फोन करा, फोन केल्यावर माहिती मी सगळी देईन तुम्हाला. आणि घ्या मस्त असं लोणचं तुम्हाला खाण्यासाठी, पावसाळ्यात वगैरे खायला लागतं छान असं. आम्ही पण म्हणजे ही बनवल्या तर ह्यातनंच आम्हाला राहतंय का नाही ह्याचंच टेन्शन आलंय मला, कारण की आल्यात ऑर्डरी बरेच आले ते. आणि लवकर नंबर लावा तुमचा, तुम्हाला घ्यायचं असेल तर, कारण की नंतर ना एवढंच लोणचं आहे, संपून गेल्यावर नंतर ना नाही मग. त्याच्यामुळं लव पटकन फोन करा आणि ऑर्डर करा लोणचं छान असं. बाय सगळ्यांना. तर अशा पद्धतीने तुम्हाला लोणचं मिळेल आणि भरणीत खराब नाही होत. कमेंट आली मला एक ताई की प्लास्टिकच्या भरणीत खराब होतं, पण असं नाही. लोणचं बनवण्याची ट्रिक असते ना, त्याच्यामुळं लोणचं कशात पण ठेवा, खराब नाही होत. प्लास्टिकच्या भरणीत ठेवा, तुमच्याकडे मटकं असेल त्याच्यात ठेवा, कशात पण ठेवा, पण ह्या भरणीत खराब होत नाही, कारण की आमचंच लोणचं ह्या भरणीत होतं. होतं ना आई?
हा.
ह्या भरणीत आमचं लोणचं होतं. आम्ही जसं लोणचं केलंय ना तसं अगोदर ह्याच्यात होतं, आणि जसं जसं संपलं आणि कमी झालं ना त्यावेळेस आम्ही ह्या भरणीत ठेवलं होतं. म्हणून आम्ही तुम्हाला लोणचं कॅरी बॅगमध्ये किंवा कशात भरून नाही, डायरेक्ट भरणीतच देणार आहे. म्हणजे तुम्हाला भरणी किंवा काय शोधण्याची गरज नाही, मटका वगैरे तुम्ही ह्या ह्याच्यात ठेवलं तरी चालेल. फक्त हलवणं गरजेचं आहे. आम्ही हलवून देऊ, तुम्ही हलवा आणि छान असं लोणचं ठेवा. चला शेवायचा भात आई मला केलाय का?
हा केलाय.
छान असा आईंच्या हातची टेस्टच वेगळी आहे. मग काय किती पोट भरलेलं असलं तरी खावं वाटतं. आता शेवायचा भात केलाय तर सगळ्यांनी थोडा थोडा खायचा. आणि मसाला भात आणि लोणचं पण खाणार आहे मी. आता ही नाही उरलं पण ती खाणार आहे. जुनं आहे आमचं ती जुनं पण तुम्हाला मी सकाळी दाखवलंय, आता पण दाखवते. हे जुनं लोणचं आहे आणि गावरान पद्धतीचे आहे, हो का, तसल्याच भरणीत आहे. हेच लोणचं हे या गेल्या वर्षी बनवलेलं आणि त्याला दोन वर्ष पूर्ण झाली ह्याच भरणीत आहे. तरी सुद्धा तुम्ही स्वतः बघितलं बुरशी ह्याला लागली का नाही लागली ते, मग लागतच नाही कारण की त्याला. आणि हे छान बनवले मस्त असं आईंनी आईंनी बनवले, मी नाही बरं का. नाही तुम्ही म्हणसान तुम्ही बनवले का, मी फक्त सगळी तयारी करू लागितली. आईंनी सगळं प्रमाण वगैरे सगळं काय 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 असतं ते तुम्ही व्हिडिओ तर बघितलाय. तर असू द्या, घ्या लोणचं एकदा का होईना आस्वाद घ्या आणि कसं लागलं कमेंट करून सांगा मला लोणचं घेतल्यावर.